नमस्कार, टिफिन सिरीजमध्ये आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून तयार होणारा पौष्टिक असा प्रकार. तर तुम्ही हे नाश्त्यालाही बनवू शकता किंवा टिफिनलाही देऊ शकता. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, तसेच एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणेही भाजी ॲड करू शकता, म्हणजे गाजर असेल, त्यानंतर शिमला असेल, बीट असेल ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, तसेच अर्धा चमचा इथे लाल तिखट घेतलेली आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खातात त्या प्रमाणात तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर इथे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे काही मसाले ॲड केलेले आहेत तसेच भाज्या ॲड केलेले आहे हे सर्व या पिठाला व्यवस्थित लागले जाईल. ज्या वाटीने इथे आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे आपण पाणी घेणार आहोत. तर पाणी ॲड करताना फक्त काय करायचं आहे की थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे काय होतं हे मिश्रण एकदम पातळ होणार नाहीये. तर आपण बेसनाची पोळी बनवताना ज्या प्रमाणात पिठाचं मिश्रण तयार करतो त्याच प्रमाणात हे आपल्याला मिश्रण तयार करायचे आहे. तरी मी इथे प्रमाण सांगितलेलं आहे. तर इथे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तर एक वाटी पिठासाठी इथे जवळजवळ मला दीड वाटी पाणी लागलेलं आहे. इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तीही यामध्ये ॲड करणार आहे. ऑप्शनल आहे, नाही केली तरी चालेल. जर लहान मुलांना देणार असेल आणि मुलं जर मिरची खात नसेल तर नाही ॲड केली तरीही चालेल. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपलं हे पिठाचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी तवा व्यवस्थित असा गरम करून घेतलेला आहे आणि सर्व साईडनी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे तव्यावर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात आपल्याला पराठा जाड किंवा पातळ पाहिजे त्या प्रमाणात हे पीठ व्यवस्थित असं ॲड करायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवले आहे. मंद आचेवर आपल्याला हा पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि कडा सैल करून हा पराठा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. फक्त पलटी करत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की पराठ्याच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पराठ्याच्या वरच्या साईडला हात ठेवायचा आहे, नाहीतर काय होतं की पराठा पलटी करताना मोडू शकतो. त्यामुळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वरच्या साईडला हात ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असा पराठा पलटी करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं की ही पौष्टिक रेसिपी आहे, म्हणजे आपण इथे गव्हाचं पीठ वापरतो आणि त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या ॲड करतो, त्यामुळेच ही रेसिपी एकदम पौष्टिक होते आणि आपण टिफिनलाही देऊ शकतो किंवा नाश्त्यालाही बनवू शकतो. तर दोन्ही साईडने आपल्याला हा पराठा व्यवस्थित असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर हा पराठा पूर्णपणे मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित असा खरपूस भाजून झाल्यानंतर तुपाची धार सोडायची आहे. तुपामुळे खूप छान टेस्ट येते ह्या पराठ्याला आणि साधारणतः हा पराठा भाजण्यासाठी पाच ते सहा मिनिट लागतात.
जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पहा व मला कमेंट करून नक्की सांगा की पराठा कसा झालेला आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका सोप्या आणि नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.